नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला छत्तीस छातीची हा प्रिन्स कटिंग दाखवणार आहे. कारण एका एका बाईची लेडीजची कटिंग एक मला कमेंट्स आलेली आहे की त्यांना छत्तीस छातीच्या मापाची हा प्रिन्स कटिंग दाखवायची आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी तुमचं जे ब्लाऊज असेल, उंची किती असेल तेवढी घेऊन टाका उंची, आणि पेपर घ्या, टेप घ्या आणि एक पेन घ्या. अशा पद्धतीने हा बघा, हा घडीचा एक पेप हा घडीच मी हे दोन पेपर ठेवलेले आहे, पण हे बघा अशा पद्धतीने हा घडीचा एक पेपर घ्या, ही घडी असलेला एक पेपर घ्या आणि त्याच्यानंतर टेप घ्या आणि पट्टी घ्या. तर हे सगळं साहित्य घेऊन बसा आणि आपल्याला आज तुमच्या जे ब्लाऊजचं माप असेल ते घ्या. तर उंची असेल, उंचीचं ब्लाऊजचं उंची किती असेल तेवढी घ्या. मी साधारण ह्या ब्लाऊजची उंची मी साडेतेरा घेणार आहे, छत्तीसची साडेतेरा किंवा चौदा. तर तुम्हाला किती घ्यायची तेवढी तुम्ही उंची घ्या. तर आपण ह्या ठिकाणी आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, तर ह्या ठिकाणी आपण इथे उंची घेणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी आधी आपण सगळ्यात आधी उंची घेणार आहोत. इथून ह्या ठिकाणी मी इथे मी आधी एक लाईन ओढून घेणार आहे. हे बघा, आधी एक लाईन ओढून घेत आहे तुम्हाला दिसण्यासाठी. ही इथे एक लाईन ओढते मी किनारीवर. बरं, इथे लाईन ओढून घेतलेली आहे. या ठिकाणी आता उंची घेणार आहे तेरा अधिक एक इंच चौदा. तुमची जितकी उंची असेल तेवढी घ्या. तुम्ही साडे चौदा, साडे पंधरा जितकी उंची असेल तितकी घ्या. आपल्याला आज हा प्रिन्स कटिंग शिकायची आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी आपल्याला मोंढा किती घ्यायचा आहे. हा मोंढा आपण इथे म्हणजे सहा पण नाही घेणार आहे, साडेपाच आणि त्याच्या पुढच्या दोन रेषा असं घेणार आहे, कारण हे गळा आहे मोठा. तर हा आपण साडेसहा साडेपाच आणि त्याच्या पुढच्या दोन रेषा. आणि खांदा किती घेणार आहोत आपण इथे बघा, इथे खांदा किती घेणार आहोत तुम्हाला. तर ह्या ठिकाणी मोठा गळा आहे त्याच्यामुळे खांदा आपल्याला इथे पाच इंचच घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला मी म्हणतेच की मोंढा पा साडेपाच आणि त्याच्या पुढची एक रेष, एखादी रेष घ्यायची आहे. बघा इथे साडेपाच आणि एक रेष अशी घ्यायची आहे. नंतर इथे छातीचा एक चतुर्थांश, छाती किती आलेली आहे, हा आहे आपली छत्तीस. छत्तीसचा तुम्हाला म्हणतेच की चतुर्थांश जर काढता येत नसेल तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा छत्तीस, छत्तीसवर हा इथे टेप ठेवून घ्यायचा आणि अशी घडी घालून घ्यायची आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला चतुर्थांश काढता येईल. हा झाला छत्तीसचा निम्मा अठरा, अठराच्या निम्मा किती झाला नऊ. तर असाच असे भाग करून घ्यायचे आणि अठराच्या निम्मा झाला नऊ आणि नऊ आणि अधिक दोन इंच. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी करून दाखवत असते. तर ह्या ठिकाणी आपण इथे नऊ आलेला आहे. हे बघा इथे नऊ आणि त्याच्यात आपल्याला दोन इंच मार्जिन म्हणजे ही घडी आपली अकराची घडी आलेली आहे.
ही अकराची घडी आल्यानंतर आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. ही स्ट्रेट लाईन एक ओढून घेणार आहोत. तुम्हाला म्हणतेच की कमर घेर जितका असेल तितका, त्या याच्यापेक्षा एक इंच कमी. कारण कमी का म्हणते की तुम्ही त्याच्यात मिळवतात ते त्याच्यामुळे गोंधळ होऊन जातो. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने जर घेतलं तर खूप हे होत, फरक पडतो. तर म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होत नाही कमर घेर घेण्याचा. तर आपला इथे कमर घेर किती आलेला, आपण इथलं हे किती आलंय, अकरा आलंय, तर आपण इथे साडे दहा घेणार आहोत. इथे दहा इंच आपण कमर घेराचं माप घेतलेलं आहे, म्हणजे बरोबर तो आपला चौतीस छातीच्या मापाचा इतका कमर घेर. आणि छातीमध्ये आणि कमरेत एक इंचाचा फरक असतोच. हे बघा ह्या ठिकाणी एक इंच, ह्या परत आपण इथे एक इंचावर ह्या एक इंचावर एक लाईन ओढून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळा मी सांगत असते की ह्या ठिकाणाहून एक इंच पॉइंट देऊन घ्यायचा, ह्या दोघांचा मध्य घ्यायचा. तुम्ही माझ्या चॅनलला जुन्या असाल तर प्रत्येक याच्यात मी सांगत असते की ह्या दोघांचा मध्य घ्यायचा, ह्या अंतराचा मध्य काढून इथे घ्यायचा, ह्या अंतराचा मध्य काढून आता याचा मध्य जितका येईल तेवढा आहे. बघा ह्या ठिकाणी आपला इथे मध्य आलेला आहे आणि हा मागचा भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मागचा भाग झालेला आहे आपला. तर आता हा मागचा भाग झालेला आहे. ह्या ठिकाणी आपण इथे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे तीन इंच घेऊन घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे तीन इंच, ह्या ठिकाणी तीन इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला योगपट्टीचं म्हणजे हा आपल्याला हा प्रिन्स कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी ह्या ठिकाणापासून आपण इथे बघा इथे दीड इंच वरती घेणार आहोत. हे दीड इंच आणि ह्या ठिकाणी परत इथे दीड इंच, हे दीड दीड इंच आपण घेतलेलं आहे. तर दीड घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी दीड घेतल्यानंतर इथे लाईन ओढून घेणार आहोत. ही लाईन ओढून घेतलेली आहे आपण, ही एक लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी आता आणखीन इथे आपण गळा घेणार आहोत. इथे आपण मागचा गळा घेणार नाही आहोत, पुढचाच गळा घेणार आहोत. पुढचा गळा साडेसहा आहे, साडेसहा आणि ह्या ठिकाणी आपण अडीच ते अडीचच्या पुढे थोडं एखाद दोन असे रेष घेऊन आणि इथे आपण हा बघा अशा ह्या पद्धतीने इथे हा गळा आखून घेणार आहोत. हा गळा आपण इथे आखलेला आहे. तर असा हा गळा झालेला आहे आपला, पुढचा गळा झालेला आहे. तर तर काय करतात काही जण ह्या दोघांचा मध्य काढून आणि इथे टक्स पॉइंट घेतात. ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बघा इथे टक्स पॉइंट घेतात. म्हणजे याचा टक्स पॉइंट किती आला, साडे नऊ आणि अधिक एक असा घेतात किंवा ह्या ठिकाणापासून हे बघा ह्या ठिकाणापासून तीन ते साडेतीन इंच अंतर इथे घेतात, ह्या ठिकाणी घेतात साडेतीन. साडेतीन आल्यानंतर बघा अशा पद्धतीने इथे साडेतीन आलेला आहे. ह्या ठिकाणी इथे ह्या ठिकाणापासून आपण इथे साडेतीन घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण बघा ह्या ठिकाणी आपण इथे आहे तर इथे दोन इंच वाढवणार आहोत. ह्या ठिकाणी दोन इंच आणि वरती इथे अर्धा इंच, म्हणजे ह्या भागाला आपण इथे दोन इंच आणि इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच, ही अर्धा इंच वाढल्यावर ह्या ठिकाणी पण आपण इथे अर्धा इंच वाढणार आहोत. पुढच्या भागासाठी इथे पण अर्धा आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे देऊन घेणार आहोत. हे बघा दिला, हा पॉइंट देऊन घेतलेला आहे आपण. तर हे एवढं झाल्यानंतर हा जो पेपर आहे आपला, हा पेपरची जी घडी आहे ती थोडी आपण इकडे किंचित अशी करणार आहोत. हे बघा थोडी वाढवून घेणार आहोत, थोडी अर्धा इंच इकडे वाढवून घेणार आहोत. इकडे ही बरोबर आहे आपली, खालचं माप बरोबर आहे का नाही ते बघून घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे वाढवून घेणार आहोत अशी. इथे पेपर आपण थोडासा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. बघा हा पेपर इथे अर्धा इंच वाढवलेला आहे आपण. तर ह्या ठिकाणापासून आपण इथे अर्धा इंच हा जो वाढवलेला पेपर आहे, हे बघा ह्या ठिकाणी वाढवला, ह्या ठिकाणून अर्धा इंच पुढे घेतलेला आहे. पुढे घेतल्यानंतर बघा ह्या ठिकाणी आपल्याला एक इंच वरती घ्यायचा आहे. ह्या ठिकाणापासून एक इंच वरती घ्यायचा आहे आणि हा गळा आणि हे आपण ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण हा जोडून घेतलेला आहे, गळ्यापासून जोडून घेतला आहे. तर बघा ह्या ठिकाणी आपण साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे आणि हे वरती आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे आणि खाली हे वरती अडीच इंच ह्या पॉइंट अडीच घेतला आणि इथे अर्धा इंच, म्हणजे हे इथे खाली अर्धा इंच. पूर्ण व्हिडिओ लक्षात घ्या. ह्या ठिकाणी अर्धा इंच आणि वरती अडीच इंच, म्हणजे हे ती, हे अंतर किती आलेलं आहे तीन, म्हणजे हे जे अंतर आहे बघा हे अडीच इंच आणि हे एक अर्धा इंच खाली असं घेतलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर हे बघा ह्या ठिकाणापासून अडीच इंच, ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे साडेतीन इंच घेतलेलं आहे. ह्या ठिकाणापासून साडेतीन, इथे वरती अडीच आणि खाली अर्धा, आणि अर्धा घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतरचा जो हा पॉइंट आहे ह्या ठिकाणी आपला हा पॉइंट आहे, हा ठिकाणी पण आपण अर्धा घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी अर्धा इंच घेतलं आपण, ह्या ठिकाणी एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि ही जी लाईन आहे ती बघा अशा पद्धतीने इथे आपण म्हणजे ह्या ठिकाणापासून अर्धा इंच इथे घेतलेला आहे. इथून वरती एक इंच म्हणजे हा भाग आपला चार साडेचार इंच आला, पाच इंच साडेचार इंच बरोबर आलेला आहे बघा, साडेचार इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे दोन इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे वरती अर्धा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला दोन पासून वरती परत आपल्याला इथे दोन इंच घ्यायचं आहे. ह्या अंतरापासून परत आपण इथे वरती दोन इंच घेत आहोत. बघा या ठिकाणी आपण इथे दोन इंच घेतलेला आहे. आपला हा पॉइंट झालेला आहे. हा त्याच्यानंतर हा बघा हा पॉइंट आपल्याला ह्या ठिकाणापासून आपण दोन इंच अंतर घेतलेलं आहे. परत एकदा सांगते, दोन इंच ह्या ठिकाण परत ह्या इथून अर्धा इंच खाली आणि ह्या ठिकाणापासून आपल्याला दोन इंच हे दोन इंच घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आता पुढचा मोंढा काढायचा आहे. बघा ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच वरती घेतलेला आहे आणि हा थोडा मध्ये घेऊन आणि आपल्याला ह्या ठिकाणी आकार द्यायचा आहे. हे बघा हे अंतर थोडंसं मध्ये घेतलेलं आहे. आपण इथे पट्टी ठेवायची अशी आणि असा हा ह्या ठिकाणाहून अर्धा इंच घ्यायचा आणि इथे राऊंड ओढून घ्यायचा, म्हणजे हा पुढचा भाग झालेला आहे. तर तो पुढचा भाग झाल्यानंतर बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला ह्या ठिकाणी एक इंच, हे बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे एक इंचावर आपल्याला हा पॉइंट द्यायचा आहे. हे बघा हा पॉइंट आपल्याला इथे द्यायचा आहे. तो दिल्यानंतर तर हा जो आहे हा बघा हा आपल्याला असा घ्यायचा आहे. हे बघा आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. हा आपण इथे आकार देणार आहोत. हा दिला आकार. त्याच्यानंतर हाच आपण इथे एक इंच वाढवलेला आहे, त्या ठिकाणी परत इथे तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. इथे तिरपी बघा ह्या पॉइंटपासून इथे तिरपी रेष आपण ओढून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला तुमच्या आकृतीत लक्षात आलीच असेल, या ठिकाणापासून आपण असा असा आकार दिला, हे दोन इंच वरत घेऊन आणि थोडा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्या ठिकाणापासून एक इंच आणि हा ही अशा प्रकारे फुल हा प्रिंटची कटिंग झालेली आहे. तर ती कटिंग कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता कटिंग करणं सुद्धा महत्त्वाचं असतं. तर आपण हा खालचा एक पेपर, तर ही कटिंग कशी करायची, सुरुवातीला सगळ्यात आधी ह्या ठिकाणी उंची आहे, तर ह्या ठिकाणी मी इथे कटिंग हा खालचा पेपर मी काढून घेत आहे. हा बघा हा खालचा पेपर आपण काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपण हे इथून इतके भाग वाढवलेले आहेत, तर हा भाग जो वाढवलेला आहे हे बघा हा वाढवलेला आहे आपण, हा तिरपा भाग आहे, हे बघा हा तिरपा भाग आहे.
आपण हा इथपर्यंतचा तो तिरपा भाग आणि आपण इथे वाढवलेला आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे परत वाढवलेला आहे. तर याला असे सळ पाडून घ्यायचे आहे. हे सळ पाडले आपण. त्याच्यानंतर आप-, मी असा पेपर ठेवलेला आहे. बघा, आधी आपण मागचा मोंढा कापून घेणार आहोत. बघा, याच्यावर आपण मागचा मोंढा कापून घेणार आहोत. ह्या ठिकाणी मागचा मोंढा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो गळा आहे हा गळा काढून घेतलेला आहे. हा गळा काढल्यानंतर हे बघा, मी तुम्हाला म्हटलीच की हे वा-, वाढवलेलं आहे आपण. हे इथे आता आपल्याला कट करायचं आहे. कसं करायचं, आपला पेपर तर घडीचा आहे. बघा, पेपर घडीचा आहे. पेपर घडीचा असल्यानंतर हा पेपर आपल्याला आता फोल्ड करायचा आहे. तर तुम्हाला हा सळ दिसत असेल, हा कट करायचा आहे. हे बघा, हा सळ तुम्हाला दिसतच असेल, हा सळ आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे आपण जे वाढवलेलं होतं, हे बघा असं वाढवलेलं होतं या ठिकाणी बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला हा तिरपा भाग कट करायचा आहे. तर हा परत असा वाळून घ्यायचा. हा भाग होता आपला इथला वाळलेला, हा पुढच्यासाठी आहे, हा मागच्यासाठी. तर हा बघा, हा सळ आपल्याला परत कट करून घ्यायचा आहे. आपल्याला हा मागचा भाग तयार झालेला आहे आपला. त्याच्यानंतर आपल्याला हा मागचा भाग झाला आहे, आपल्याला आता हा पुढचा भाग कटिंग करायचा आहे. बघा, ह्या ठिकाणी आधी आपण कट करणार आहोत. झाला. त्याच्यानंतर हा मोंढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे आहे अशा पद्धतीने आपण इथे हा कट केलेला आहे. आता आपल्याला हा भाग कट करायचा आहे. बघा, मी तुम्हाला उलट दिसत असेल तर मी ठेवून दाखवलं या ठिकाणी. इथे थोडासा कर्व आकार देऊन आणि आपण इथे कट करून घेत आहोत. आणि ह्या ठिकाणी परत आपण आता कट केले आहे तिरपा आकार. तर अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, प्रिन्स कट. हे बघा, तुम्हाला मी ठेवून दाखवत आहे. बघा, ह्या ठिकाणी अशा अशा पद्धतीने बघा तर आता पुढचं जे आपण घेणार आहोत ही याला योगपट्टी घ्यायची आहे. ह्या ठिकाणी जो आपला आलेला आहे हा टक्स, हा टक्स आहे. ह्या ठिकाणी आपण इथे नॉचेस देऊन घेणार आहोत. हा झाला नॉचेस देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी परत बघा, तर आपला ह्या हा पॉइंट आलेला आहे ह्या ठिकाणी पण आपल्याला. तर आपण काय करायचं, शिवताना शिवताना पुढचा एकदम महत्त्वाचा आहे पूर्ण व्हिडिओ याच्यानंतर मी तुम्हाला जोडताना शिवतानाच सांगते. ह्या ठिकाणी हा भाग आपल्याला दोघं एकावर एक ठेवून हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे हा भाग जोडायचा आहे, खालून जोडायचा आहे. खालून जोडाय जोडल्यानंतर ह्या ठिकाणी जर आपल्याला कमी जास्त झाला तर आपल्याला मोंढा कोरून घेता येतो. ह्या ठिकाणी जर आपल्याला भाग मोठा झाला तर ह्या ठिकाणी आपल्याला त्याच्यासाठी आपण हे केव्हाही कोणतेही जोडताना खालून जोडायचे आहे. हे खालून जोडायचं आहे, खालून जोडून आणि वर. ब तर अजून मी तुम्हाला एक प्रश्न याचं एक हे सांगते की जर तुम्हाला काखेत ह्या ठिकाणी जर तुम्हाला आता तुम्ही जर गळा मोठा घेतला, आता इतका गळा जर घेतला आहे तुम्ही आणि तुमचं जर हे मोठं होत असेल तर बघा ह्या ठिकाणी आता आपण हा गळा किती आहे हा गळा मोजून दाखवते. ह्या ठिकाणी साडेदहा जर गळा घेतलेला असेल, साडेदहा जर घेतलेला असेल तर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी अकरा इंच येत आहे. तर हा अर्धा इंच मी मागच्या माझ्या मागच्या वृत्त ते हे अर्धा इंच कट करून टाकायचं आहे. आणि योगपट्टी आपली जशी काढतात त्याच पद्धतीने योगपट्टी काढायची आहे. वाटलंच तर मी तुम्हाला परत एक दाखवून देते. हे बघा असा पेपर घ्यायचा आहे. तर योगपट्टी आपला जितका कमर घेर आहे तेवढंच घ्यायचं आहे. इथे ह्याच्या सांगते मी, ह्या ठिकाणापासून आपल्याला आपल्याला योगपट्टी घ्यायची आहे. तर माझा केच पे तर आपला हा हा जितका माप आहे तेच माप आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. बघा कमरघेर किती आहे आपला, दहा आलेला आहे. आपण दहा इंच घेतलेला आहे. कमरघेराचं माप हे दहा इंच घेतलेलं आहे. या ठिकाणी दहा इंच, नंतर वरती अडीच इंच, ह्या ठिकाणी अडीच इंच, ह्या ठिकाणी अडीच इंच आणि हे परत आपल्याला हे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहे, हे जोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण साडेतीन इंच घेणार आहोत आणि वरती एक इंच, आणि हे अशा पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी योगपट्टी घ्यायची आहे. ती परत तुम्हाला मी कट करून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने ही योगपट्टी आपली झालेली आहे. छान. असंच हा प्रिन्स कटिंग आलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल माझं कटिंग तर जरूर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर कोण अजून काही शिकायचं असेल तर जरूर कमेंट करून पाठवा की मी जरूर शिका. आणि एक लाईक तर केलंच गेलं पाहिजे, कारण इतकंच तुम्हाला मी मन शिकवत असते तर तुम्ही एक लाईक, जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा.